नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पिक विमा पडण्यास सुरुवात झालेली आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याची रक्कम लवकरच मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयगाव तालुक्यातील बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याची रक्कम लवकरच मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयगाव तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन नुकसानीची तक्रार नोंदवल्या होत्या त्यांना पीक विम्याची रक्कम पंधरा एप्रिलपासून त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. एकूण बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयगाव तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन नुकसानीची तक्रार नोंदवल्या होत्या त्यांना पंधरा एप्रिलपासून बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. तर काही शेतकऱ्यांच्या अर्जांना नाकारण्यात आले आहे. पीक विमा कंपनीने काही शेतकऱ्यांच्या अर्जांना नाकारले आहे. एकाच गटातील दोनपेक्षा अधिक शेतकरी असलेल्या सामाजिक क्षेत्रातील काही शेतकऱ्यांचे अर्ज त्यांनी पूर्वसंमती पत्र न दिल्याने नाकारण्यात आले आहे. महसूल विभागाच्या पीक पेरा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्राची लागवड नसलेल्या क्षेत्र शेतकऱ्यांनाही पीक विम्यातून वगळण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पोर्टलवरून नुकसानीच्या बहात्तर तासामध्ये ऑफलाईन तक्रारी केल्या होत्या त्यांच्या नावांनाही पीक विम्यातून वगळण्यात आले आहेत. शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला पत्रे दिली असली तरीही त्यांच्या तक्रारींना अद्याप दाद मिळालेली नाही. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतीवर केलेला खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आहे. अशावेळी शंभर टक्के पीक विम्याचा नुकसान भरपाईची घोषणा जिल्हा प्रशासनाने केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन नुकसानीच्या तक्रारी केल्या होत्या त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी देण्यात आली आहे. ते मे किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून प्रत्यक्ष अर्ज करू शकतात. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणे ही आशादायक बातमी असली तरी प्रक्रियेतील अडचणीमुळे काही शेतकऱ्यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. प्रशासनाने शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना न्याय मिळवून देणे आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आमची छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.